गणेश नाईक यांनी ठाण्यात आणि मीरा भाईंदरमध्ये जनता दरबार घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता त्यांनी 14 नोव्हेंबर रोजी वसई विरार क्षेत्रात जनता दरबारचे आयोजन करून शिंदेना इशारा तर ठाकूरांचे वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू केल्याची चर्चा वसई विरारमध्ये सुरू आहे. पालघर जिल्हा कार्यालयात पालकमंत्री गणेश नाईक यांचे जनता दरबार पार पडत असले तरी वसई विरार महापालिकेच्या कार्यक्षेत्रात यापूर्वीही एकही जनता दरबार झाला नव्हता. मात्र निवडणुकांच्या तोंडावर गणेश नाईक यांनी शुक्रवारी महापालिकेत जनता दरबार पार पाडला. महापालिकेतील हा पहिला जनता दरबार असून त्यांच्या या जनता दरबारातून एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचे काम करण्यात येणार असल्याचं चर्चा या ठिकाणी रंगू लागल्या. पालघर जिल्ह्यात आणि वसई विरारमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बऱ्याचपैकी वर्चस्व असल्याने या जनता दरबारातून एक प्रकारे एकनाथ शिंदे यांना इशारा देण्याबरोबरच वसई विरार महानगरपालिकेवरील हितेंद्र ठाकूर यांच्या वर्चस्वाला तुरुंग लावण्याचे काम करण्यात येणार आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झाले आहेत. विशेषतः लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपने पालघर जिल्ह्यासह वसई विरारच्या तिन्ही विधानसभा मतदारसंघात वर्चस्व राखले आहे. त्यामुळे भाजपच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. आता आगामी येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठीही भाजपने कंबर कसली आहे. वसई विरार महापालिकेची ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक आहे. त्यापूर्वी झालेल्या 2010 आणि 2015 या दोन निवडणुकांमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीने वर्चस्व ठेवले होते. त्यामुळे वसई विरार महापालिका हा ठाकूरांचा बालेकिल्ला असल्याचं मानलं जातं. आता विधानसभेप्रमाणेच महापालिका निवडणुकीत सुरुंग लावण्यासाठी भाजप सक्रिय झाली आहे. विविध प्रकारचे धक्कातंत्र वापरून ठाकूरांची कोंडी करण्याचाही प्रयत्न केला जात आहे. मंगळवारी पालिकेची आरक्षण सोडत पार पडली. त्यानंतर शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. त्यातच आता राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. वसई तालुका आणि महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्या, त्यांच्या तक्रारी तसेच शासन दरबारी प्रलंबित असलेल्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी या जनता दरबार घेण्यात येत आहे. परंतु हितेंद्र ठाकूर यांची पुन्हा राजकीय कोंडी करण्यासाठी भाजपची रणनीती असल्याचं राजकीय वर्तुळात आता बोललं जात आहे. The police news bureau, Vasai Virar.